नमस्कार. मनास उमगता काहीच्या जानेवारी महिन्यातल्या सूर्यावर आधारित कवितांमधली पुढची कविता सादर करते. कुसुमाग्रजांची पृथ्वीचं प्रेमगीत ही अतिशय प्रसिद्ध कविता आहे. सूर्याला उद्देशून पृथ्वीचं म्हणणं काय आहे ऐकूया. युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे, विजोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. वर्षानुवर्ष पृथ्वी सूर्याभोवती फिरतीये, पण सूर्य काही तिच्या प्रेमाला प्रतिसाद देत नाही. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अनजागती, न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. हा एकच धर्म पृथ्वी अनुसरते. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परंतु तुझ्या मूर्ती वाचुनी देवा, मला वाटते विश्व अंधारले. अनेकांनी उल्का उधळल्या तरी पृथ्वीला सूर्याचीच आस आहे. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचोनिया दिव्य तेजःकण, मला मोहवाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुनी दारुण. चंद्र पृथ्वीभोवती घिरट्या घालतोय, पण तो स्वयंप्रकाशी नाही, आणि जिला स्वयंप्रकाशी सूर्याचं तेज कळलंय ती बाकी कशावरच भाळू शकत नाही. निराशेत संन्यस्थ होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव, पिसाटापरी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ, करी प्रीतीची याचना लाजुनी, लाल होऊनिया लाजरा मंगळ. अनेक भौगोलिक गोष्टी अतिशय सुंदरपणे कुसुमाग्रजांनी कवितेत गुंफल्या आहेत. परी दिव्य ते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. म्हणजे दिव्य आहेस, लांब असलास तरी चालेल. तळी जागणारा निखारा उफाळून, येतो कधी आठवाने वर, शहारून येती कधी अंग तुझ्या, स्मृतीने उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे, मिळोनी गळा घालुनी या गळा, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा.
अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन मला ज्ञात मी एक धुलिः कण. अलंकारण्याला परी पाय तुझे धुळीचेच आहे मला भूषण, धुळीचेच आहे मला भूषण. धन्यवाद.